चलो स्टार्ट करूया. पुढची कविता सोन्याच्या मोहरा. गेले उकरून घर, नाही भिंतींना ओलावा, भर ओंजळी चांदणे, करू पाचूचा गिलावा. आण लिंबोणी सावल्या, नाही आढ्याला छप्पर, वळचणीच्या धारांना लावू चंद्राची झालर. पाय ओढत्या वाळूची, आण तेव्हाची टोपली, कधी खेळेल अंगणी तुझी माझीच सावली. गेले उकरून घर, जाऊ धुक्यात माघारा, कधी पुरून ठेवल्या आणू सोन्याच्या मोहरा. पहिला कडवं बघूयात. गेले उकरून घर, नाही भिंतींना ओलावा. ही कविता एका प्रियकरांनी प्रेयसीला उद्देशून लिहिली आहे. ही कविता ग्रेस यांची आहे. ठीक आहे. गेले उकरून घर, नाही भिंतींना ओलावा म्हणजे झोपडीत राहणारे एक गरीब कुटुंब आहे आणि त्यांच्या जगण्याची जी सकारात्मकता आहे, पुन्हा एक पॉझिटिव्ह कविता आहे, सकारात्मक कविता, तर जगण्याची सकारात्मकता सोन्याच्या मोहरामधनं दाखवली आहे. झोपडी वजा घर जरी उकळून गेलंय, भिंतींना ओलावा राहिला नाही, तरी आपण ओंजळी भरून चांदणे आणू, भर ओंजळी चांदणे करू पाचूचा गिलावा. आणि हिरव्यागार गवताचा, पाचू म्हणजे हिरवेगार गवत असं रूपक आहे, तर हिरव्यागार गवताचा म्हणजे पाचूचा लेप लावून म्हणजे गिलावा देऊन झोपडी आपण पुन्हा उभी करूयात. आणि लिंबोणी सावल्या, नाही आढ्याला छप्पर, म्हणजे आढ्याला जरी छप्पर नसलं, वरती जरी छप्पर नसलं तरी काय करू, तर लिंबोणीच्या झाडांच्या सावल्या आणू आणि त्याचं छप्पर करू. वळचणीच्या धारांना लावू चंद्राची झालर. वळचण म्हणजे काय, तर एखाद्या झोपडीमध्ये काहीतरी अडकवण्यासाठी पत्र्यामध्ये एक अशी जागा असते, त्याला म्हणतात वळचण. वळचणीच्या झाडांना धा वळचणीच्या धारांना लावू चंद्राची झालर. वळचणीमधून पावसाच्या धारा आत येत असतील तर आपण त्याला चंद्राची झालर लावू. पुढे काय, पाय ओढत्या वाळूची आणि तेव्हाची टोपली, कधी खेळेल अंगणी तुझी माझीच सावली. म्हणजे कष्ट करून आपण ज्या वाळूच्या टोपल्या आणून ही झोपडी बांधली आहे ती तेव्हाची टोपली, म्हणजे पुन्हा आपण तसंच करूयात. पाय ओढत्या वाळूची आणि तेव्हाची टोपली, कधी खेळेल अंगणी तुझी माझीच सावली. म्हणजे तो प्रियकर त्या प्रेयसीला विचारतोय की पुन्हा ही सकारात्मकता आपल्या आयुष्यामध्ये कधी येईल, असा त्याला स्वतःलाच परत प्रश्न पडलाय आणि तो म्हणतोय की आपलं बाळ या अंगणामध्ये पुन्हा कधी खेळेल.
गेले उकरून घर जाऊ धुक्यात माघारा, म्हणजे काय की जरी आपलं घर उकरून गेलंय, जीर्ण झालंय, तरी आपण धुक्यात म्हणजे आठवणीत पुन्हा एकदा मागे जाऊ आणि मागे पुरून ठेवलेल्या सोन्याच्या मोहरा, सोन्याच्या मोहरा म्हणजे त्या गोड आठवणी, तर पुन्हा एकदा आपण मागे जाऊ आणि जे चांगले दिवस होते, जे झोपडीमध्ये आपण चांगल्या दिवसात राहायचो, तर त्या सोन्याच्या मोहरा म्हणजे ते चांगले दिवस आपण आठवूयात. तर असा या कवितेचा अर्थ आहे. धन्यवाद.